शासकीय सरकारी मालमत्तेचं नुकसान होऊ नये या संदर्भात आम्ही कलेक्टरला बंद करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे.
आपल्या हक्कांसाठी, पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी आपण देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा.
आत्ताच आव्हान करतोय की आपण स्वतःहून 21च्या बंदला प्रतिसाद एकदम चांगल्या प्रकारचा मिळाला पाहिजे, अन्यथा दलित पॅंथर दलित पॅंथरच्या स्टाईलमध्ये बंद करेल.
अनुसूचित जाती आणि जमाती, अदर बॅकवर्ड क्लासेस यांना जे काय अधिक हक्क आणि अधिकार दिलेले आहेत ते त्याची पूर्णपणे चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन करावं.
न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघत असाल की सुप्रीम कोर्टाने SC ST यांचं उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर लावल्यामुळे संपूर्ण देशभरातील ST आणि SC आणि ST समाजातील संघटना हे आक्रमक झालेल्या आहेत आणि त्याच्याच आक्रमकतेतून 21 ऑगस्ट रोजी हा बंद पुकारलेला आहे. आज पुण्यामध्ये काही सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की 21 तारखेचा जो बंद आहे तो कडकडीत बंद होणार आहे, त्यासाठी आपण सहकार्य करावं असं कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा हायकोर्टावर बंधनकारक असतो अंमलबजावणी करण्याचा, आणि ते होणार आहे. आणि जर समजा संसदेमध्ये आमचं म्हणणं काय
नेमकं काय निवेदन दिलेलं आहे, काय नियोजन आहे, आपण हे पण जाणून घेऊया. आता आपल्यासोबत सतीश गायकवाड आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सतीशजी, काय सांगाल तुम्ही आता कलेक्टरला भेटलात, निवेदन दिले, काय सांगाल?
आज आम्ही कलेक्टरला भेटलो, जिल्हा अधिकार्यालय पुणे. तर असा विषय झाला तिथे की आम्ही निवेदन दिलेलं आहे की 21 तारखेच्या बंदमध्ये सरकारी जेवढे ऑफिस आहेत, शाळा असेल, कॉलेजेस असतील, सरकारी संपूर्ण कार्यालय, परत बसेस, PMPL हे सर्व बंद ठेवावं असे आम्ही कलेक्टरांना सूचना दिलेली आहे.
काय सांगाल की 21 तारखेचा बंद आहे, त्या बंदबद्दल काय सांगाल?
की सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की जेणेकरून सुप्रीम कोर्टांना मुळातच हे अधिकार नव्हते की SC STचं उपवर्गीकरण करून त्याला जी सवलत होती, त्याला जे आमचे हक्क होते त्या हक्कावर गदा आणून त्यांनी आमच्यावर बळजबरीने क्रिमिनल सर्टिफिकेट लादण्याचा या ठिकाणी मोठा घात या ठिकाणी केला आहे. याचा परिणाम म्हणजे भविष्य काळामध्ये जी परंपरागत पिढीनुसार SC समाज हा पिढ्यानपिढ्या मागासलेला होता आणि आता कुठं हा SC समाज हा प्रगतीपथाला चालला होता हे त्यांच्या डोळ्यात बाकी वर्गाच्या खूपच असल्यामुळं या ठिकाणी SC ST प्रभावावर उपवर्गीकरण केले, त्याचप्रमाणे क्रिमिनल सर्टिफिकेट ज्या ठिकाणी लादण्यात आले, प्रथम त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि या संदर्भामध्ये समाजाने जनजागृती करून या ठिकाणी स्वस्फूर्तपणे 21 तारखेला भारत बंदची जी हाक दिली आहे त्याच्यामध्ये आमची संघटना वतन अधिकार परिषद असो किंवा आमच्या इथल्या संपूर्ण संघटना असो, मंगळवार पेठेमधील रहिवासी संघ असो, हा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. आणि आपल्या या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की आपल्या हक्कांसाठी, पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी आपण देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा आणि पुढील वाटचालीसाठी सगळ्यांनी सहकार्य करावे.
21 तारखेला बंदला पूर्ण दलित पॅंथरचा जाहीर पाठिंबा आहे आणि पूर्ण पुण्यातील सर्व प्रकारचे ऑफिसेस, शाळा, कॉलेजेस, परत जे महानगरपालिकेच्या बसेस आहेत सर्वांना आम्ही कलेक्टरना पत्र दिलेलं आहे. तसं कलेक्टरच्या निवासी कलेक्टरांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत पत्राद्वारे आणि आम्ही ओरली पण त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे की जास्तीत जास्त तुम्ही जेवढे ऑफिसेस आहेत, सरकारी कार्यालय आहेत, जेवढे PMPA, PML आहे, सगळ्या बसेसला ज्या सरकारी वाहन आहेत ते, ज्या शाळा आहेत, जसं की आता कुठंतरी अतिवृष्टी झाली, काही झाली तर आदल्या रात्री 12 वाजता मेसेज येतो की उद्या शाळा बंद ठेवा, कॉलेज बंद ठेवा. त्याप्रमाणे आम्ही आधीच देतोय. आज हे 16 तारीख, 21 तारखेला भारत बंदचे हाक आम्ही दिलेले. पुणे जिल्ह्यात आम्ही पूर्ण दलित पॅन्थर आणि पूर्ण जेवढे बी आम्ही SC STचे जेवढे बी महाराष्ट्रातले जेवढ्या काही प्रमुख संघटना आहेत, जवी पवार साहेबांनी पण आता जाहीर पाठिंबा दिलेला आहे, आठवले साहेबांची पण जाहीर त्यांनी निषेध केलेला आहे या विषयाचा. तर आम्ही सर्वांनी मिळून पुणे शहरातील सर्व व्यापारी संघाला आम्ही सर्वांना पत्रक वाटणार आहे. झोपडपट्टी झोपडपट्टीत जाऊन आम्ही जनजागृती करणार आहे. 2-3 दिवसात आम्ही सर्व गोष्टी एकत्र आणि सर्व समाज रस्त्यावर येणार आहे. त्यामुळं आत्ताच आव्हान करतोय की आपण स्वतःहून 21च्या बंदला प्रतिसाद एकदम चांगल्या प्रकारचा मिळाला पाहिजे, अन्यथा दलित पॅन्थर दलित पॅन्थरच्या स्टाईलमध्ये बंद करेल.
मी संविधान ग्रुपचा अध्यक्ष. 21 तारखेच्या बंदमध्ये आम्ही महाराष्ट्रातले पूर्ण संघटना 300-400 संघटना मोठ्या प्रमाणात बंदचा पुकारलेला आहे. त्याच्यात कलेक्टरला निवेदन देऊन बसेस, शाळा जेणेकरून कुणाचं नुकसान होऊ नये, शासकीय सरकारी मालमत्तेचं नुकसान होऊ नये या संदर्भात आम्ही कलेक्टरला बंद करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि हा बंद हा कडक असणार आहे, त्यामुळं सगळ्या लोकांना आव्हान आहे की आपण पण घरी राहावं या बाबतीत. जय भीम.
21 तारखेला जो भारत बंद ठेवलेला आहे, हा भारत बंद अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी जो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये हा बंद पुकारण्यात आलेला आहे. हा बंद संपूर्ण भारत बंद आहे. तर आज आम्ही कलेक्टरांना हे निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही भारत बंदची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. परंतु वास्तविक पाहता हा जो निर्णय आहे हा निर्णय असंवैधानिक आहे. अनुसूची 12नुसार, अनुसूची 12 आणि 13नुसार याच्या अगोदरचे जे निर्णय आहेत किंवा याच्या अगोदरचे जे कायदे अलिखित असोत किंवा लिखित असोत किंवा याच्यानंतर होणारे जे कायदे, संविधानाच्या नंतर होणारे जे कायदे आहेत, लिखित असोत किंवा अलिखित असोत, कॉन्स्टिट्यूशनच्या फंडामेंटल राईटच्या जर विरोधात असतील तर ते ॲटोमॅटिकली व्हेग होणार आहे. परंतु आमचा विश्वास जो आहे कुठल्याही सरकारवर नाही. वास्तविक पाहता ही सरकाराची बहुमताची आहेत, त्यामुळं ते अल्पसंख्यांवर संख्याकांवर अन्याय आणि अत्याचार करणारच आहेत, याचं इम्प्लिमेंटेशन निश्चितपणे होणार आहे. परंतु आमची मागणी अशी आहे की तो जो निर्णय आहे तो निर्णय पार्लमेंटमध्ये तो निर्णय रद्द करण्यात यावा आणि ॲज it is अनुसूचित जाती आणि जमाती, अदर बॅकवर्ड क्लासेस यांना जे काय अधिक हक्क आणि अधिकार दिलेले आहेत ते त्याची पूर्णपणे चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन करावं.